लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला. आपल्या उमेदवाराच्या विजयी रॅलीत एक महिला नेत्या गाडीच्या टपावर उभ्या राहून धनुष्यातून बाण सोडण्याची ॲक्शन करतात आणि त्यांचे कार्यकर्ते एकच जल्लोष करतात. याचं कारण म्हणजे त्या महिलेनं निवडणुकीत आपल्या उमेदवाराला निवडून आणलंय. मैदानाबाहेर थांबून त्यांनी मैदान मारलंय. त्यांचं नाव आहे yashomati thakur. अमरावती लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नवनीत राणा यांचा एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव करत काँग्रेसचे बळवंत वानखेडे विजयी झाले. तब्बल अठ्ठावीस वर्षांनंतर अमरावतीत काँग्रेसनं कमबॅक केलं आणि या विजयाचं मोठं क्रेडिट दिलं जातं ते काँग्रेसच्या yashomati thakur यांना. त्यांनी संपूर्ण ताकद लावून आपल्या उमेदवाराला निवडून आणलं आणि गाडीच्या टपावर उभं राहून राणांची नक्कल करत त्यांना डिवचलं. पण जसा वानखडेंच्या विजयात yashomati thakur यांचा हात आहे, तसा नवनीत राणांच्या पराभवात प्रहार जनशक्तीचे बच्चू कडूंचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. आपल्या उमेदवाराला रिंगणात उतरवून निवडणूक तिरंगी करत बच्चू कडूंनी राणांवरच्या रागाचा वचपा काढल्याची चर्चा होते. देवेंद्र फडणवीस आणि भाजपची पूर्ण फौज लागलेली असताना अमरावतीत राणांचा पराभव कसा झाला? yashomati thakur या किंग मेकर कशा ठरल्या आणि बच्चू कडूंच्या उमेदवारामुळे बळवंत वानखेडे यांना फायदा कसा झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी अमरावती लोकसभेचा निकाल काय लागला ते बघूयात. अमरावतीची लढाई भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखडे आणि प्रहार जनशक्तीचे दिनेश बूब अशी झाली. यामध्ये काँग्रेसच्या वानखडे यांना पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर, नवनीत राणा यांनी पाच लाख सहा हजार पाचशे चाळीस तर दिनेश बूब यांना पंच्याऐंशी हजार तीनशे मतं मिळाली. खरं तर मतमोजणीच्या पहिल्या सात फेऱ्यांनंतर राणांनी बारा हजार मतांचं लीड घेतलं होतं. त्यामुळे भाजप आणि राणांच्या गोटात उत्साहाचं वातावरण संचारलं. राणांच्या निवासस्थानी आणि कार्यालयात कार्यकर्त्यांनी गर्दी करत जल्लोष करायला सुरुवात केली. अब की बार राणा सरकार अशा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल व्हायला सुरुवात झाली. पण आठव्या फेरीनंतर काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंनी दोन हजार मतांचं लीड घेतलं आणि शेवटच्या फेरीपर्यंत हे लीड वाढवत राणांचा एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव केला. त्यामुळे निकालानंतर राणांच्या कार्यालयात शुकशुकाट पाहायला मिळाला. आता बळवंत वानखडे यांच्या विजयात yashomati thakur किंगमेकर कशा ठरल्या ते बघूयात. पहिला मुद्दा म्हणजे ठाकूर यांनी लावलेली फिल्डिंग. अमरावती लोकसभेत राणा दाम्पत्याला पराभूत करण्याचा चंगच yashomati thakur यांनी बांधला होता. त्यासाठी त्यांनी गेल्या दीड वर्षापासून मतदारसंघात फिल्डिंग लावायला सुरुवात केली होती. दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार म्हणून नवनीत राणा विजयी झाल्या होत्या. पण नंतर त्या भाजपच्या बाजूला शिफ्ट झाल्यामुळं yashomati thakur यांनी सगळ्यात आधी अमरावतीचा उमेदवार ठरवण्याचं काम केलं. दीड वर्षांपूर्वीच काँग्रेसचे वरिष्ठ आणि मविआच्या नेत्यांकडून त्यांनी आपल्या मर्जीतले दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे यांची उमेदवारी फायनल करून घेतली. त्यानंतर मतदारसंघात त्या जोरदार कामाला लागल्या.
राणांच्या विरोधात ज्या कोणाची मदत मिळेल त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम यशोमती ठाकूर यांनी केलं. महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये मतभेद होणार नाहीत यावर त्यांनी विशेष लक्ष दिलं. जिल्ह्याच्या राजकारणातले मतभेद बाजूला ठेवून विरोधी गटातले नेते आणि कार्यकर्त्यांनाही आपल्या बाजूने वळवण्यात यशोमती ठाकूर यांना यश आलं. प्रचारातही यशोमती ठाकूर फ्रंटवर दिसून आल्या. जात प्रमाणपत्रावरून रान उठवत त्यांनी नवनीत राणा यांच्यावर जोरदार निशाणा साधला. गेल्या पाच वर्षात खासदार म्हणून नवनीत राणा कशा अपयशी ठरल्या हे आपल्या प्रचारातून दाखवून देण्याचं काम यशोमती ठाकूर यांनी केलं. मतदार जोडो मोहीम हाती घेत पदयात्रा करत काँग्रेसनं अमरावती लोकसभेत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे, राहुल गांधी, शरद पवार यांच्या सभा घडवून आणत यशोमती ठाकूर यांनी जोरदार वातावरण निर्मिती केली. त्यामुळे राणांविरोधात मोठा जनाधार तयार करण्यासाठी यशोमती ठाकूरांनी लावलेली फिल्डिंग वानखडे यांच्या विजयाचं मुख्य कारण असल्याचं सांगितलं जातं. यशोमती ठाकूर यांनी साधलेली दुसरी गोष्ट म्हणजे जातीय समीकरणं जुळवून आणणं. अमरावतीच्या राजकारणात जातीय समीकरणं खूपच महत्त्वाची असल्याचा इतिहास आहे. हिंदू दलित आणि बौद्ध दलित या मुद्द्यांवरून इथे उमेदवारांकडून मतांचं ध्रुवीकरण करण्यात येतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. इथल्या दलित समाजाची मतं ही हिंदू दलित उमेदवारांना मोठ्या प्रमाणावर पडत असल्याचं सांगितलं जातं. आता नवनीत राणा या हिंदू दलित तर बळवंत वानखडे हे बौद्ध दलित समाजातून येतात. त्यामुळे बळवंत वानखडे यांना ही निवडणूक जड जाईल असं बोललं जात होतं. पण यशोमती ठाकूर यांनी जातीय समीकरणं वानखडे यांच्या बाजूने वळवण्याकडे जास्त लक्ष दिलं. दलित मुस्लिम समाजाच्या मतदारांवर जास्त फोकस ठेवतानाच त्यांनी इतर छोट्या मोठ्या घटकांनाही सोबत घेऊन वातावरण अनुकूल करण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघात कुणबी मराठा मतदार मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं या मतदारांना सोबत घेण्यासाठी यशोमती ठाकूर यांनी फिल्डिंग लावली. त्यांच्यामध्ये कोणताही चुकीचा संदेश जाणार नाही याकडे त्यांनी लक्ष दिलं. त्यामुळं जातीय समीकरणं जुळवण्यात यशोमती ठाकूर यांना चांगलं यश आलं. यामुळंच यशोमती ठाकूर या अमरावतीतल्या काँग्रेसच्या विजयाच्या किंगमेकर असल्याचं बोललं जातं. यानंतर नवनीत राणा यांच्या पराभवात मोठा वाटा बच्चू कडू यांचा असल्याचंही सांगितलं जातं. गेल्या तीन वर्षात नवनीत राणा हिंदू शेरनी म्हणून नावारूपाला आल्या होत्या. हनुमान चालिसा पठण, राम मंदिराचं समर्थन यावरून त्यांची हिंदुत्ववादी इमेज त्यांना निवडणुकीत फायद्याची ठरेल असं बोललं जात होतं. पण त्यांच्या याच इमेजला शह देण्याचं काम बच्चू कडूंनी आपले उमेदवार दिनेश बूब यांना रिंगणात उतरवून केलं. महायुतीत असतानाही बच्चू कडूंनी नवनीत राणा यांच्या विरोधात दंड थोपटले आणि दिनेश बूब यांना पक्षात घेत त्यांना उमेदवारी दिली. आता दिनेश बूब हे सुद्धा प्रखर हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात. प्रहार जनशक्ती पक्षात येण्याआधी दिनेश बूब हे ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक होते. शिवसेनेचे अमरावती जिल्हा शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं होतं.
त्यामुळं दिनेश बूब यांच्या हिंदुत्ववादी इमेजमुळं नवनीत राणांच्या मतांमध्ये मोठं विभाजन झालं आणि त्यामुळंच राणांचा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. नवनीत राणांकडून हिंदू दलित विरुद्ध बौद्ध दलित या आधारावर हिंदू दलित मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. पण तेव्हा बच्चू कडू यांनी आपलं राजकारण आणि कार्यकर्त्यांचा विश्वास पणाला लावून प्रहारची आपली हक्काची मतं शेवटच्या काही तासात काँग्रेसच्या पारड्यात टाकण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. निवडणुकीच्या निकालात बच्चू कडू यांची हीच मूव्ह निर्णायक ठरल्याचंही सांगितलं जातं. प्रचारातही बच्चू कडूंची भूमिका महत्त्वाची होती. प्रहारमध्ये बच्चू कडू हे एकमेव स्टार प्रचारक होते. प्रचाराच्या पंधरा वीस दिवसात त्यांनी मतदारसंघात एकट्यानं पंच्याहत्तर पेक्षा जास्त सभा घेतल्या. या सभांमध्ये राणा दाम्पत्यावर ते जोरदार प्रहार करायचे. पण हे करत असताना काँग्रेस आणि काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्याबाबत बोलणं मात्र त्यांनी टाळलं. बच्चू कडू यांनी आपली सोशल मीडिया टीमही चांगली ॲक्टिव्ह केली होती. दररोज राणा दाम्पत्याच्या विरोधात नवीन मुद्दा काढून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्तीनं मोठं रान उठवलं. फडणवीस आणि अमित शहांच्या अमरावतीतील सभेला राणा यांनी पैसे वाटून कशी गर्दी जमवली याचे व्हिडिओ कडू यांच्या सोशल मीडिया टीमनं चांगलेच व्हायरल केले. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सायन्स कोर मैदानाच्या परवानगीवरून जे वादंग झाले त्यात संपूर्ण दिवस बच्चू कडू लाईमलाईटमध्ये राहिले. राणांची प्रत्येक मूव्ह त्यांच्या विरोधात जाईल अशी व्यूहरचना प्रहारने आखली होती. त्यात ते सगळ्यात जास्त यशस्वी झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळंच राणांच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्यात कडूंचा हातभार लागल्यानं काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांचा विजय सोपा झाल्याचंही सांगितलं जातं. याच कारणांमुळं अमरावतीत राणांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखडे विजयी झाल्याचं सांगितलं जातं. yashomati thakur यांनी आपल्या प्रयत्नांमुळे खेचून आणलेला अमरावतीतला विजय आणि त्याला बच्चू कडूंची मिळालेली अप्रत्यक्ष साथ यामुळं अमरावतीत राणा दाम्पत्याच्या राजकारणाला मोठा धक्का बसल्याचंही बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, yashomati thakur आणि बच्चू कडू यांच्यामुळं अमरावतीत नवनीत राणा आणि रवी राणा यांचं राजकारण संपणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.